नमस्कार, मी Doctor Yogesh Anap, radiation cancer तज्ज्ञ आणि medical director, Kolhapur cancer centre. आज आपण Versa H D जे ॲडव्हान्स लिनियर ॲक्सिलरेटर मशीन आहेत याच्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. Versa H D radiation थेरपीच्या विशेषता म्हणजे त्याची स्पीड आणि ॲक्युरसी. स्पीड म्हणजे चार पटीने जास्त स्पीड ॲज कम्पेअर्ड टू जे प्रिव्हियस लिनियर ॲक्सिलरेटर आहे त्याच्यापैकी चार पटीने जास्त वेग आहे. ॲक्युरसी म्हणजे एक मिलीमीटर ॲक्युरसीमध्ये आपण बरोबर ती रेडिएशन थेरपी तिथे केंद्रित करू शकतो. Versa H D radiation थेरपीचे विशेषता म्हणजे याच्यामध्ये तो इनबिल्ट सी टी स्कॅनर आहे. हा four D C T scanner आहे. Four D C T scanner म्हणजे काय? असे काही अवयव असतात जे श्वास घेतल्यानंतर त्या त्या अवयवांची हालचाल होते. उदाहरणार्थ फुफ्फुसाचे कॅन्सर, स्तनाचे कॅन्सर, श्वास घेतल्यानंतर ते जवळजवळ पाच ते दहा सेंटीमीटर वर खाली हलतात. अशा केसेसमध्ये रेडिएशन थेरपी आपल्याला फोकस करणं थोडंसं अवघड होत आहे आणि याच्यामुळे साईड इफेक्ट जास्त प्रमाणात होऊ शकतात. ते साईड इफेक्ट कमी करण्यासाठी हा four D C T scanner आहे, ज्याच्यामध्ये पेशंट टेबलवर झोपल्यानंतर तो आपण त्याचा four D C T scanner करणार आणि four D C T scan करून त्या अवयवाची किती हालचाल होते हे आपल्याला समजते आणि त्या अवयवाची हालचाल आपण आपण ती कंट्रोल करू शकतो. ती कंट्रोल करण्यासाठी आपल्याकडे अजून एक Versa H D मध्ये एक एक विशेष मशीन आणि सॉफ्टवेअर आहे ज्याला एबीसी बोलतात. एबीसी म्हणजे Active Brething Cordinator. म्हणजे ह्या मशीनद्वारे पेशंट श्वास रोखू शकतात आणि रोखल्यानंतर जेव्हा ती हालचाल पूर्ण थांबते, स्तब्ध होते, ह्याच वेळेस रेडिएशन थेरपीची आपण डिलिव्हरी करू शकतो. आणि हे रुग्ण साधारणतः वीस ते तीस सेकंड श्वास रोखू शकतात. ह्या रुग्णांच्या हातामध्ये हा असा एक नॉब असतो जो पेशंटच्या कंट्रोलमध्ये असतो. श्वास घेतल्यानंतर हा तो पेशंटनी नॉब दाबून धरायचा आहे, जेणेकरून ऑटोमॅटिक तो पेशंटचा श्वास थांबतो. म्हणजे जेव्हा हा पेशंट हा नॉब दाबून धरतो तो तेव्हा ती श्वास ऑटोमॅटिक आत आत घेतल्यानंतर लॉक होतो. हा पेशंट श्वास बाहेर सोडू शकत नाही. हे सगळं कॉम्प्युटर कंट्रोल विथ आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे हे सगळं कोऑर्डिनेट केलं जातं. आणि जेव्हा त्या पेशंटला श्वास रोखून धरल्यानंतर हे बटन दाबल्यानंतर रेडिएशन थेरपी सुरू होते. हा पेशंट जर साधारणतः वीस सेकंड तो श्वास रोखून धरू शकत असेल आणि थोडंसं गुदमरल्यासारखं होत असेल तर हा पेशंट हा हा नॉब सोडल्यानंतर रेडिएशन थेरपी ऑटोमॅटिक स्टॉप होते आणि तो पेशंट पुन्हा नॉर्मल श्वास घेऊ शकतो. आणि पुन्हा दोन तीन श्वास नॉर्मल घेतल्यानंतर जेव्हा तो पुन्हा श्वास आतमध्ये घेईल, आतमध्ये घेण्याला आपण डीप इन्स्पिरेशन बोलतो, म्हणजे श्वास एकदम खोल घेऊन आतमध्ये रोखून धरायचा, ज्याला डी I B H बोलतात, म्हणजेच deep inspiratory breath hold technique, D I B H टेक्निक त्याला बोलतात. आणि D I B H technique हे एबीसी जे मशीन आहेत, Active Brething Cordinator, याद्वारे त्याचा कंट्रोल केला जातो. हे सगळं आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे सगळं कंट्रोल केलं जातात. आणि ह्या पेशंटने एक दोन श्वास नॉर्मल घेतल्यानंतर मग तो पुन्हा आतमध्ये श्वास घेणार, हे बटन नॉब दाबून धरणार आणि radiation therapy ऑटोमॅटिक सुरू होणार. आणि पुन्हा वीस ते तीस सेकंड जोपर्यंत तो पेशंट कम्फर्टेबली श्वास रोखून धरू शकतो तोपर्यंत नॉब दाबून धरला तोपर्यंत radiation therapy सुरू असते. आणि पुन्हा थोडंसं गुदमरल्या झाल्यानंतर वीस तीस सेकंड झाल्यानंतर हे नॉब सोडला की रेडिएशन ऑटोमॅटिक स्टॉप होते. म्हणजे तो म्हणजे हा रुग्ण radiation therapy चालू असताना स्वतः त्याच्या श्वासवर कंट्रोल ठेवून, त्याच्या हातामध्ये कंट्रोल ठेवून ती radiation therapy कधी थांबवायची, कधी सुरू ठेवायची हे, हे ते पेशंट स्वतः कंट्रोल करत असतात, जेणेकरून हा पेशंट कम्फर्टेबली ती radiation therapy G D I B H with A B C technique तो पूर्णपणे ती आपण ट्रीटमेंट देऊ शकतो. ही एबीसी टेक्निक जे श्वास घेतल्यानंतर जे अवयव हलतात यांच्यामध्ये त्याचा अवलंब केला जातो. उदाहरण स्तनाचे कॅन्सर, जे डाव्या बाजूचे स्तनाचे कॅन्सर आहेत ज्याच्यामध्ये हृदय खूप जवळ असतात, हृदय वाचवण्यासाठी आपल्याला हे ह्या टेक्निकचा खूप इफेक्टिव्हली आपल्याला त्याचा फायदा होतो. आणि नंतर जे फुफ्फुसाचे कॅन्सर आहेत, जे फुफ्फुसाचे छोटे कॅन्सर असतात, जे स्टेज वन स्टेज टू मध्ये फक्त radiation therapy देऊन ते पूर्णपणे बरे करता येऊ शकतात, अशा केसेसमध्येही आपण ह्या four D C T with A B C with D I B H टेक्निकचा वापर करू शकतो. जे किडनीचे कॅन्सर असतात, लिव्हरचे कॅन्सर असतात, पॅनक्रियाचे कॅन्सर असतात, ह्या साऱ्या अवयवांच्या कॅन्सरमध्ये हे four D C T with A B C with D I B H ह्या टेक्नॉलॉजीचा वापर प्रभावीपणे आपण करू शकतो. ह्या विषयास आपल्याला अधिक माहिती हवी असल्यास किंवा काही अडचण असल्यास खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपण कमेंट करू शकता. धन्यवाद.